मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. अशी घोषणा ज्यामुळे राजकीय पक्षांचं टेन्शन वाढेल. विधानसभेला सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार, अशी मोठी घोषणा manoj jarange patil यांनी केली. यासोबतच लोकसभा निवडणुकीत आपले उमेदवार नसले तरी पाडण्यातही आपला विजय असेल, त्यामुळे मराठा विरोधकांना निवडणुकीत पाडा, असं आवाहनही त्यांनी समाज बांधवांना केलंय. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झालं. जरांगे पाटलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि मराठा समाजालाही शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन केलं. विशेष म्हणजे manoj jarange patil आजारी आहेत, संभाजीनगरामध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, पण अशा परिस्थितीतही manoj jarange patil यांनी थेट रुग्णालयातून सलाईन काढून शहागड या आपल्या मतदान केंद्रावर जात आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते नेमकं यावेळी काय म्हणाले या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी आपल्या मतदानाचा हक्क देखील बजावलेला आहे. मतदारांना मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. याच वेळी त्यांनी एक मोठी घोषणा देखील केलेली आहे आणि ही घोषणा आहे निवडणुकीच्या संदर्भातली. लोकसभा निवडणूक सुरू होण्याआधी manoj jarange patil यांनी काय म्हटलं होतं आठवतंय? त्यांनी समाजासमोर काही पर्याय ठेवले होते. लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भातले ते पर्याय होते, पण एकमत न झाल्यानं, वेळ कमी असल्यानं लोकसभा न लढवण्याचा निर्णय त्यावेळी घेण्यात आला. निवडणुकीतले उमेदवार केवळ मराठाच नाही तर इतर समाजातले देखील समाविष्ट करण्यासंबंधीचा तो निर्णय होता. मराठा आरक्षणासंदर्भात आमच्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच आहेत. या सर्वांनीच आपलं वाटोळं केलेलं आहे. त्यामुळे कुणाला मतदान करायचं हे मी सांगणार नाही, मात्र मतदान करा. ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, असं आवाहन manoj jarange patil यांनी केलेलं आहे. ते पुढे म्हणतात, आपण जे काही वक्तव्य केलं त्याचा गैरअर्थ कुणीही काढू नये. मी आणि समाजानं कुणाला पाठिंबा दिलेला नाहीये. आम्ही एकही अपक्ष उमेदवार राज्यात उभा केलेला नाहीये. पण विधानसभेसाठी सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देणार आहोत, अशी मोठी घोषणा manoj jarange patil यांनी केलेली आहे. लोकसभा का लढवली नाही यावर manoj jarange patil यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, मतदारसंघ मोठे आणि आमच्याकडे वेळ कमी होता. आता चार जून पासून पुन्हा उपोषण करणार आहे. सहा जून पर्यंत सरकारला वेळ दिलाय, तोवर निर्णय घ्यावा. काही निर्णय झाला नाही तर विधानसभेची फुल तयारी करणार आहोत. समाजाबरोबर मी स्वतः मैदानात असेल, असं jarange patil म्हणाले.
मराठ्यांच्या एकीची सर्वांना भीती आहे, पण मताची नाहीये. ती वाटायला हवी. ज्याला पाडायचं त्याला पाडा. मी म्हणणार नाही कोणाला निवडून आणायचं ते, पण पाडा. पाडण्यात सुद्धा एक विजय आहे. त्यामुळे असं पाडा की पुढच्या पाच पिढ्या निवडणुकीला उभं राहणार नाही. सगळे सोयऱ्यांच्या बाजूनं जो असेल त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहा. मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करावं. माझं शरीर साथ देत नाहीये, पण तरीही मी मागे हटणार नाहीये. मराठा समाजातल्या काही तरुणांबाबत थोडं विचार करण्यासारखं आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला बाप मानण्यापेक्षा समाजाला त्यांनी बाप मानावं. राजकारणीच जातपात करतात. मराठ्यांच्या तरुणांना पंचायत समित्यांच्या सभापती पदाची आमिष दाखवण्यापेक्षा आरक्षण कसं टिकेल, मराठा तरुणांचं कसं भलं होईल याचा विचार राजकारण्यांनी करावा, असं manoj jarange patil म्हणाले. लोकसभा निवडणुकीआधी manoj jarange patil यांनी निवडणुकीची चाचपणी केली होती. आंदोलनाच्या दरम्यान विविध पक्षांमधल्या राजकारण्यांनी जरांगे पाटलांना निवडणुकीच्या राजकारणात येण्याचं आवाहन केलं होतं. त्यात प्रकाश आंबेडकर यांचा देखील समावेश होता. वंचित मराठा समाजासोबत लोकसभा लढवण्याबाबत चर्चा त्यावेळी होत्या. डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना युतीचा प्रस्ताव देखील ठेवला होता, पण मराठा समाजानं हा प्रस्ताव नाकारला. आता चार जून नंतर उपोषण, सहा जून नंतर सरकारनं घ्यायचा निर्णय आणि त्यानंतर विधानसभेच्या आखाड्यात उतरणं, अशा सगळ्या घडामोडी घडणार आहेत. काय होतंय याची मात्र उत्सुकता असणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.